आमच्याकडे हे मसाजर आहे, म्हणजे आपण ऑनली हल्ली आता आपण मॉलमध्ये वगैरे मसाज करतो मोठ्या चेअरवरती, त्याची फिलिंग तुम्हाला यामध्ये येतं. एक मिनिट ट्राय करा, बसून बघा तुम्ही. म्हणजे हे तुम्ही आपण कुठल्याही चेअरवरती किंवा आपण सोफ्यावरती याला ऑपरेट करू शकता. असं नुसतं ठेवायचं आहे, हे प्रॉपर स्वतः काम करत राहणार. फक्त एक वेळेस तुम्हाला प्लगला अटॅच करायचं आहे, ती सर्व काम करणार. लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज आहे. पूर्ण पायाला, पाठीला, आपण नेकला यूज करू शकतो. अशा प्रकारे कुठेही तुम्ही यूज करू शकता. मल्टीपर्पज मसाजर आहे, म्हणजे तुम्हाला मॉलमध्ये वगैरे किंवा कुठे जायची गरज नाही. घरच्या घरी आपले दहा माणसं, पाच माणसं असेल, वीस माणसं असेल तर हे ऑपरेट करू शकता. तुम्हाला एका साईडला पाहिजे असेल, एका साईडला यूज करू शकता तुम्ही.
वाह!
तुम्हाला नेकला हवं असेल किंवा आपल्याला पायाला झोपून वापरायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही पायाला झोपून पण यूज करू शकता.
वाह!
तुम्हाला कारमध्ये पाहिजे असेल, मसाज घ्यायची असेल, आता कमरेचा त्रास सगळ्यांना आहे, तर हे आपण अडॅप्टर येतो, हे कारमध्ये पण तुम्ही यूज करू शकता. हे आहे, आता ते फिजिओथेरपीमध्ये वापरतात ना मसाजर, याला काय करायचं, याचा दीड मीटरचा केबल येतो, ह्या प्लगला लावायचं.
हां, हां. हं.
एक मिनटं बॅकला बघा तुम्ही, हा अशा प्रकारे तुम्ही पाठीला, पायाला वगैरे, कमरेला वगैरे करू शकता.
वाह!
घरच्या घरी वापरला जातो तुम्हाला हा मसाजर्स. याच्यामध्ये तुम्हाला आठ अटॅचमेंट्स येतात, म्हणजे तुम्हाला अटॅचमेंट्स लावायचे असेल याला फक्त फिटिंग करायचं बस, बाकी काही नाही. हा अटॅचमेंट प्रॉपर आहे बघा, असा हात करा सरळ आहे बघा, असं तुम्हाला हाताला वगैरे यूज करू शकता.
वाह! आमच्या गृहिणी मैत्रिणी असतील ज्यांना खरंच घरच्या कामातून खूप स्ट्रेस येत असेल, नाहीतर काही थकवा येत असेल, त्यांच्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे प्रोडक्ट.
स्वतःचं स्वतः तुम्ही करू शकता आपण. पण याच्यामध्ये असे अटॅचमेंट्स येतात वेगवेगळे तळव्यांना वगैरे तुम्हाला.
ह्याच्यामध्ये किती आहेत? आठ आहे.
हा, याच्यामध्ये आठ अटॅचमेंट आहे. हे केसांना वापरायचं असेल तर केसांसाठी पण आहे, स्पायनल कॉर्डला आहे, हे सर्व असे अटॅचमेंट्स येतात त्यामध्ये तुम्हाला.
ओके. ओके.
प्लस आपल्याकडे ही हिटिंग बॅग आहे.
हां.
हल्ली तुम्हाला पाणी टाकायची गरज नाही, याच्यामध्ये जेल असतं, फक्त तुम्हाला प्लग करायचं आहे.
बरोबर. हं.
हा लाईट लागतोय, पाच ते दहा मिनिटात तो लाईट बंद होतोय. बघा आता ही गरम झालेली बॅग आहे.
बरोबर. वाह!
म्हणजे आपण कमरेला, पाठीला, नेकला अशा प्रकारे आपण कुठेही तुम्ही याला यूज करू शकता.
किती वेळ तरी पण आपण हे यूज करू शकतो?
हे एक ते दीड तास कंटिन्यू गरम राहतं.
एक ते दीड तास.
हो, आणि घरामध्ये वगैरे प्रॉपर शेक देऊ शकता तुम्ही कुठेही बसून वगैरे.
ओके, म्हणजे ही आपण ट्रॅव्हलिंगसाठी पण यूज करू शकतो.
ट्रॅव्हलिंगसाठी पण यूज करू शकता, घरामध्ये पण बसल्या बसल्या कुठेही आपण याला ऑपरेट करू शकतो. आणि स्काल्प मसाजर पण आहे. आता हल्ली आपण हेड मसाज करतो, हा डायरेक्ट आलेला आहे.
बरोबर.
इथे स्पीड पण दिलेली आहे, त्यामध्ये दोन स्पीड आहेत बघा एक मिनिट. हे अशा प्रकारे तुम्ही हेडला करू शकता, स्मूथली होतं एकदम.
वाह! हं.
डॅन्ड्रफ वगैरे असेल तो पण पूर्णपणे निघून जाणार तुमच्या हेड.
हं.
ऑइल वगैरे लावून पण आपण याला यूज करू शकतो, अडकणार नाही केसांमध्ये, एकदम म्हणजे स्मूथली मसाज आहे एकदम.
हं.
म्हणजे आपण हँडी वगैरे मसाज पाहिजे असेल तुम्हाला, लाईटवर नको, तर हे तुम्ही प्रवासामध्ये किंवा बसल्या बसल्या घरामध्ये वगैरे याला असं ऑपरेट करू शकता.
हं. वाह!
संपूर्ण बॉडीला तुम्ही यूज करू शकता, पायाला, पाठीला, नेकला, बॅकला वगैरे. याच्यामध्ये असे अटॅचमेंट पण येतात तुम्हाला, शोल्डरला यूज करायचं असेल, टाचेला यूज करायचं असेल.
हं.
आणि याच्यामध्ये तुम्हाला सी पिनचा टाईप येतो, म्हणजे चार्ज करून तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता.
हं. कुठेही चार्ज कर. हं. तर मैत्रिणींनो, फक्त मैत्रिणींसाठीच नाही तर मित्रांनो, तुमच्या आईसाठी पण तुम्ही घेऊ शकता. बेस्ट मसाजर आहे. घरच्या घरी ते स्वतः करू शकतात, तुम्हाला करून द्यायची गरज नाहीये, स्वतः ते करू शकतात आणि खरंच खूप बेस्ट रिलीफ वाटतं ह्याने.
येस येस येस.
तसंच दादा, हे काय आहे?
याच्यामध्ये हे कास्यवाटी मसाजर आहे. आता हल्ली आपल्या सर्व ठिकाणी सेंटर उघडलेले आहेत कासेवाटीचे.
बरोबर आहे.
बरेच लोकांना, पूर्वी लोकांना माहीत होतं कासेवाटी म्हणजे काय असतं मसाजर.
हम्म.
आता हे लाईट वेट आपण मशीन काढलेली आहे, याला तुम्हाला काहीच नाही, फक्त प्लगला लावायचं आहे. दोन मीटरचा केबल होतो, लाईट वेट मशीन आहे. हात दाखवा एक मिनिट. पायाला प्रॉपर पहिलं तेल लावून घ्यायचं आणि असं वापरायचं. हे जी आपली अतिरिक्त उष्णता असते बॉडीमधली ती प्रॉपर काढून टाकते.
हम्म.
रात्री जेव्हा झोपतो ना आपण तर नॉर्मल पायाला तेल लावायचं.
हम्म.
केव्हाही आपण घरामधून ऑफिसमधून आलो किंवा कामावरून आलो, पाच ते दहा मिनिटं जरी वापरलं, अतिरिक्त उष्णता असेल, हीट असेल, वाताचा पित्तांचा प्रॉब्लेम असेल, कमरेचा आजार असेल, बघितलं सर हे कासेवाटी पूर्वी लोकांना माहिती आहे. आता ही जी ज- नवीन जनरेशन आहे त्यांना माहिती नाही, म्हणून त्यासाठी आपण ही मशीन काढलेली आहे.
बरोबर. असं सेम पायांवर आपण तेल लावून करू शकतो.
पायाला पण करू शकतो. याच्यामध्ये आपल्याला अटॅचमेंट वगैरे पण मिळतील तुम्हाला. असे अटॅचमेंट लावायचे असेल तर हे बघा, हे असे अटॅचमेंट्स आहेत, हे अटॅचमेंट्स आहेत.
वा.
हा प्रॉपर पॉईंटचा अटॅचमेंट्स आहेत.
हा.
हा जो आहे हा पॉईंटचा आहे.
बरोबर. कासथाईमध्ये असे पॉइंट वाले हे पण असतात, तर त्यामुळे बेस्ट आहे, घरी करू शकतो.
हो हो, पण हे तुम्ही घरात करू शकता. हो, आणि हँडी आहे मेन वैशिष्ट्याचं.
हो, आपण कुठेही नेऊ शकतो.
I yes yes I S O certificate आहे, इंडियन प्रॉडक्ट आहे, दोन वर्षाची वॉरंटी आहे. याच्यामध्ये सर्व आम्ही तुम्हाला माहिती देतो. आता कोणाला माहिती नसेल तर ही सर्व प्रॉपर याच्यामध्ये माहिती येते.
बरोबर, की कशा कशासाठी वापरलं जातं.
येस येस आणि इंग्लिश, हिंदी, मराठीमध्ये सगळ्यांमध्ये तुम्हाला माहिती आहे यामध्ये प्रॉपर.
हम्म हम्म हम्म.
प्लस हे डोळ्यांसाठी आहे. आता आपण हल्ली टी व्ही वगैरे पाहतो किंवा मोबाईलवरती पाहतो तर डोळ्यांवरती थ याला थंड करून लावलं तर तुम्हाला रिलॅक्स वाटतं एकदम.
आयपॅड.
जे म्हणजे जे होणारी आपली जळजळ असते, टी व्ही, कॅम्प्युटर, अतिवाचन, जागरण सगळ्यांसाठी चालतात ते.
हम्म. हम्म.
कुठलाही व्यक्ती याला लावायची पद्धत अशी आहे की याला फ्रीजला ठेवायचं आणि असं लावायचं.
डोळ्यांना ना?
हे आता थंड नाही आहे, याला थंड करून वापरायचं.
हो, तरी पण थंड वाटतच आहे.
हो, नॉर्मल थोडंसं थंड असतं, जेल असतं ना त्यामध्ये, aloe vera जेल्स.
हम्म. जरा दहा मिनिटं जरी लावलं तरी पण खूप बेस्ट वाटणार आहे, कारण की आता सगळे जास्त मोबाईल मध्ये लक्ष घालून असतात, तर त्यांच्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे हे.
Yes yes प्लस हे आपल्याला पायाला क्रॅक्स वगैरे पडले असेल, टाच दुखत असेल, त्यासाठी हे शूजमध्ये, सँडलमध्ये आपण टाकू शकतो.
ओके.
प्लस हे छोटे सगळं हेल्थकेअरचं आपले प्रोडक्ट आहेत. हे फिंगर मसाजर आहे, तुम्ही करून बघा स्वतः, फिंगरची छान मसाज होतं.
हम्म. आणि ॲक्युप्रेशर टाईप पण आहे.
ॲक्युप्रेशर पण आहे त्यामध्ये, ॲक्युप्रेशर ब्लड सर्क्युलेशनसाठी वापरलं जातं प्रॉपर ते तुम्हाला.
ओके, बेस्ट आहे.
हां, आणि हे शुगर आहे, शुगर पिन आहे. हे आता हल्ली, आता पूर्वी काळात लोक असे प्रेसिंग करायचे ना, तर ही शुगर पिन आहे हे. हो हो, हा प्रॉपर जो पॉईंट असतो शुगरचा, हा प्रॉपर प्रेसिंग होतो यामध्ये.
ॲक्युपंक्चर करायचे.
हा असा लावायचा, याच्यामध्ये असं ब्रोशर येतो तुम्हाला, कसं लावायचं, कसं वापरायचं, हे सगळं येणार तुम्हाला त्यामध्ये.
हम्म. हम्म. बरोबर.
प्लस हे ॲक्युप्रेशर चप्पल आहे. पूर्वी लोक जमिनीवर चालायचे, आता प्रत्येकाच्या घरामध्ये स्टाईल लावलेली असल्यामुळे ते हे तुम्हाला आपल्या ॲक्युप्रेशर चप्पल काढलेली आहे, डॉक्टर चप्पल.
हम्म. बरोबर, म्हणजे थंडीने वात वगैरे येतात पाण्यासाठी, त्याच्यासाठी चांगलं आहे.
वात येतो हो त्यासाठी. आणि लाईट वेट आहे, मेन वैशिष्ट्य ही लाईट वेट आहे, वापरायला चांगली पडतो तुम्हाला, हलकी आहे.
हो. हे काय आहे दादा?
हे पण मॅग्नेट मसाजर आहे, असं हातामध्ये टाकायचं, टाका ना, आणि असं बॉडीवर फिरवायचं त्याला,
हो, बेस्ट आहे.
आणि मसाज छान होते.
हो.
मॅग्नेट मसाजर हो, पायाला.
नाही खरं हे हे पण खूप इझी आहे की आपण आपल्या हाताने करू शकतो.
Easy yes yes yes.
Best आहे हे.
प्लस ही आईस बॅग आहे, याच्यामध्ये आईस टाकून शेक देऊ शकतो आपण.
ओके, ही आईस बॅग आहे का?
म्हणजे हो, सात आठ तास आईस राहतो, पाणी नाही होत त्यामध्ये लगेच.
आईस बॅग आहे, जशी हॉट वॉटर आहे तशी ही आईस बॅग आहे. जर कोणाला आईस म्हणजे अं, बोलतो नाही का, अं, काही दुखत वगैरे असेल, तुम्हाला सुजलेलं असेल तर तुम्हाला आईस वॉटर ठेवून पण ती सूज वगैरे घालवता येते, त्याच्यासाठी हे बेस्ट आहे.
सुजलेलं असेल कुठे मूक वगैरे, हे सर्व आपल्याकडे हेल्थ केअरचे प्रॉडक्ट आहे. कोणाला लागलं वगैरे कासेवाटी मसाजर वगैरे तर हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. आपण फ्री होम डिलिव्हरी पण देतो तुम्हाला घरपोच मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये.
हो, मुंबईच्या बाहेर तुम्हाला त्याचे काय चार्जेस असतात, दोनशे तीनशे रुपये ते लागतात.
हम्म. ओके. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो बघितलात, मैत्रिणींनो स्वतःसाठी आणि मित्रांनो आपल्या आईसाठी, बायकोसाठी, बहिणीसाठी नक्की तुम्ही हे चांगले मसाजर घेऊ शकतात, जेणेकरून त्यांनाही कामातून थोडंसं रिलीफ वाटेल. दादांनी दिलेल्या खाली नंबरवरती nine eight nine two one eight five six seven six वरती तुम्ही कॉल करून ऑर्डर करू शकतात ऑनलाईन, आणि ते पण फक्त मुंबईमध्ये. मुंबईच्या बाहेर केलं तर तुम्हाला डिलेव्हरी Charges, हां डिलेव्हरी चार्जेस लागणार आहेत.
टू हंड्रेड रुपीज.